नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, कशा आहे सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि तुमची चंदाताई पण ठीक आहे, मस्त आहे. तर फ्रेंड, माझ्या परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आहे पोळा. तर पोळ्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या युट्यूब फॅमिलीला. आणि माझे बाळ पहा काय करू राहिले, तर माझे बाळ नारळ सोलू राहिले देवांना. आणि आज आहे बैलपोळा, तर खूप जास्त आमच्या गावामध्ये मिरवणूक राहते, म्हणजे देवाच्या पाया पडायला म्हणजे बैलांना नेते तर. आणि खूप जास्त मोठा सण असतो हा शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांना सुद्धा माझ्या सगळ्या शेतकऱ्या बांधवांना प बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आणि पहा आता आम्हाला मुलांना माझ्या जायचे देवाला. आमच्या इकडं लेडीज जात नाहीत, मुलं जातात का माझ्या मुलाला. आणि तुमच्या दाजीची चालली आता झोप आणि मला आवरायचा आहे स्वयंपाक. आताशी मी टाकली डाळ शिजायला. आणि चला तर म्हटलं एक छोटासा ब्लॉग बनवू आपण आणि शुभेच्छा देऊ माझ्या प्रेमळ भावांना आणि बहिणींना. <laughs> खायला या. आणि आमचे झाले पापड आणि पोंगे तळून आणि आता आम्ही भजी करू राहिले. भजी भारी भारी मस्त तळू राहिले. हे पहा, मी बेसनाचं सुद्धा केलंय आणि मस्त असे भजी तळू राहिले. <laughs> सणाचं या जेवायला. नंतर जेवायला तर नंतरच आहे, पण लगेच हे पहा, माझं बाळ देवाला नारळ पण फोडून आला. आणि हा एक गोष्ट तुम्हाला सांगायची विसरले की मी सकाळी लवकर उठले होते आणि स्वयंपाक पण केला होता, बाजरीच्या भाकरी आणि चटणी. तर खूप जास्त गोड खाऊन खाऊन ते चटणी वगैरे खाऊ वाटली होती, त्यामुळं मग चटणी वाटली आणि चार पाच बाजरीच्या भाकरी केल्या. आणि नंतर गुलाबजामुन केलेत मी. गुलाबजामुन तर खूप छान मस्त झालेत गुलाबजामुन, मी तुम्हाला दाखवते. पहा गुलाबजामुन. <laughs> एवढी कढई भरून होते, कढई भरून, पण सगळ्यांनी खाल्ले आणि एवढे राहिलेत. मी दोन खाल्ले फक्त आणि एवढे राहिले. मग काय, आमची तर मेजवानीच आहे आज. <laughs> आणि हो, आता आम्हाला मला निवद करावं लागते, कारण आम्ही बैलांना निवद खायला देतो, कारण आमच्याकडे तर बैल नाही आहेत, पण आम्ही निवद ठेवणार आहेत. मी छोटे छोटे बैल आणलेत, खूप छान रंगाचे कलरचे आणलेत आणि ते त्यांना मी पुंजणार आहे. हळदी कुंकू लावायचं वगैरे तुमच्या इकडं पण आहे का, तसंच होतं का तो? कारण सगळ्यांचे इथं बैल तर नसतेतच आणि छोटाले छोटाले आणतेत बाजारातून, तर तेच मी आणले तर आणि खूप जास्त छान आहेत ते पण दाखवते मी तुम्हाला नंतर. अगोदर मी स्वयंपाक करून घेते आणि नंतर बोलते. <laughs> सहा वाजलेत आता आणि आमचा बैल पुंजायचं वेळ झाले. आता आम्हाला बन बैल पुंजायचेत. आता पाहू शकता आम्ही ताट केले मस्तपैकी आणि बैल सुद्धा मांडलेत माझ्या मुलींनी, मस्त फुगे लावलेत, भारी केले लोकेशन मस्त. पहा तुम्ही, मी दाखवते.
गोधडी.
आमचे बैल सरजा राजा.
सर्जा राजा.
दही हो ताट केलंय मस्त पैकी.
फुगे लावले चांगले मस्त पैकी.
अगरबत्ती आण. अगरबत्तीचं लक्ष नाही.
जर नाही लाव.
आमच्या झाल्या मस्त मस्त पोळ्या खाऊन आणि अं, भारी मस्त पाहू शकता, मस्त लुसलुशीत पोळ्या अं, जेवले आणि तुम्ही पण जेवला असतान. तुम्हाला दाखवते मी, तुम्ही म्हणताल चंदाताई तू पोळ्या केल्या की नाही, तर केलेल्या आहेत.
हे लावू नको, थांब.
मस्त लुसलुशीत पोळ्या पहा. भजी अ, तळले होते, पोंगे ते खाल्ले मग पोरायनी आणि आमटी केली होती मस्त अशी आमटी. तर मस्त झाला पोळ्याचा सण आणि आमचा तर भारी झाला. तुमचा कसा झाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मला मला तर गावात म्हणजे गावात खूप जास्त मिरव येते, बैल वगैरे सजवतेत, खूप छान मस्त असतं. पण मला गावात जायला खूप जास्त उशीर झाला, घरीच स्वयंपाकाला रील ते बनवायला, त्यामुळं मला उशीर झाला, तर मी गावातच नाही गेले. घरीच जेवले बिवले आणि मग पाच सहा वाजता मिरवतेत बैल मस्तपैकी सजवून, ते मस्त भारी असतं. पण पुढच्या वेळेस आता नक्की मी गावातून ब्लॉग घेईल मस्त असा सजवलेल्या बैलांचा. आणि हा माझा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करून जा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ येत राहतील आणि ब्लॉगसुद्धा येत राहतील.
तर तुम्हाला पुन्हा एकदा बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळे खुश राहा, आनंदी राहा, सगळे सण करा, पोळ्या खा, जेवा, सगळे भजी पोळ्या कोड्या पापड खा आणि झोपा. Good night, bye bye, tata करा.
टाटा.
टाटा.